श्रोतेहो नमस्कार. थेट संवाद या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. आजच्या कार्यक्रमात आपण ऐकणार आहोत ऑपरेशन सिंदूर आणि संरक्षण क्षेत्रातील आत्मनिर्भरता याविषयी एल अँड टी डिफेन्स या कंपनीचे उपाध्यक्ष जयंत पाटील यांच्याशी Bhavesh Brahmankar यांनी फोनवरून साधलेला संवाद. चला तर मग ऐकूयात.
नमस्कार श्रोते हो, मी Bhavesh Brahmankar आपल्या सर्वांचं स्वागत करतो. संपूर्ण देशातच नाही तर विश्वामध्ये ऑपरेशन सिंदूर या भारतीय सैन्य दलांनी राबविलेल्या पराक्रमाची खूप चर्चा होते आहे आणि याच अनुषंगाने खूप चर्चा होते आहे ती संरक्षण क्षेत्रातील साधन सामुग्री, उत्पादने आणि शस्त्रास्त्र या सर्वांची. याच अनुषंगाने आज नाशिक आकाशवाणी केंद्राला लाभलेले तज्ज्ञ आहेत एल अँड टी डिफेन्स कंपनीचे उपाध्यक्ष श्रीयुत जयंत पाटील सर. संरक्षण क्षेत्रातील उत्पादनांच्या संदर्भामध्ये फारसा प्रकाश कुठे टाकला जात नाहीये. ही उत्पादनच खरं तर युद्ध किंवा वेगवेगळ्या ऑपरेशन्समध्ये अत्यंत मोलाची भूमिका बजावतात. तर ही उत्पादने गेल्या काही वर्षात मेक इन इंडिया, atmanirbharbharat या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात उत्पादित होत आहेत. म्हणूनच आज आपण पाटील सरांकडनं खूप वेगळ्या स्वरूपाची माहिती जाणून घेणार आहोत आणि खास करून ऑपरेशन सिंदूरमध्ये संरक्षण उत्पादनांचा वाटा किती महत्वाचा आहे, त्यांचं मूल्य किती महत्वाचं आहे हेही आपण जाणून घेणार आहोत. दूरध्वनीच्या माध्यमातून पाटील सर आज आपल्याला लाभले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार सर. सर, आता सध्या आपण बघतो आहोत तर आत्मनिर्भर भारत ही मोहीम खूप जोरात आहे आणि संरक्षण उत्पादनाला देशांतर्गत खूप मोठी चालना देण्यात आली आहे. आपण त्याबद्दल काय सांगाल?
भावेश, सध्याची परिस्थिती अशी आहे का आपण दुसऱ्या कुठल्याही देशाकडून आपल्याला जे संरक्षणाची सामुग्री आहे ती पाहिजे आहे ती विकत घेऊ शकत नाही.
हो.
कारण ती दुसरीकडून जर विकत घेतली त्याच्यामधलं जे इलेक्ट्रॉनिक्स असतं ते इलेक्ट्रॉनिक्स आपल्याला ज्यावेळी त्याची गरज आहे त्यावेळी ते दगा देऊ शकतं किंवा दुसरा कुठलाही देश जिथून आपण ते घेतलंय तो ते त्याचा ऍक्सेस आपल्याला डिनाय करू शकतो.
हो. हो. बरोबर.
त्यामुळे आजची ही परिस्थिती आहे जे प्रत्येक गोष्ट आज आपण जे म्हणतो ड्रिव्हन बाय अ सॉफ्टवेअर, ही इलेक्ट्रॉनिक्स आणि सॉफ्टवेअरच्या जगामध्ये आपल्याला स्वतःचे सोल्युशन स्वतः बनवल्याशिवाय त्याला पर्याय नाही.
हो. हो.
आणि हा आपल्याकडे पर्याय जो आहे हा मनोहर पर्रिकरांनी सुरू केला होता दोन हजार चौदा पंधरा मध्ये आणि मोदींच्या करंट गव्हर्नमेंट लिडरशिपमध्ये खूप यांनी सध्याच्या गव्हर्नमेंटनी वेगवेगळ्या प्रकारचे इनिशिएटिव्ह आणले.
हो.
त्यामधून मेक इन इंडियाची आज अशी परिस्थिती आहे का पंच्याहत्तर टक्के भारतात लागणारं संपूर्णपणे जे डिफेन्सचे इक्विपमेंट आणि सिस्टम्स आहेत ते आपल्या भारतातच बनतात.
हो. हो. अच्छा.
अम्युनिशन त्यापेक्षा जास्त बनतं भारतात. आणि जेव्हा आपण आजच्या काळातले वेपन्स वापरतो तेव्हा आपल्याला एक खात्री आहे का ते आपण आपले डिझाईन केलेले असल्यामुळे जगातल्या कुठल्याही माणसाला ते एक्झॅक्टली करू काय शकतं हे माहिती आहे.
हो. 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 हो.
कारण कुठलाही दुसरा देश जो आहे त्याला हे माहिती असतं की तुमच्याकडे जर जगातून विकत घेतलेलं एक इक्विपमेंट आहे तर ते इक्विपमेंट काय करू शकतं.
हो. हो.
कारण प्रिव्हियस वॉर्स म्हणा किंवा इंटरनॅशनल काही ऑर्गनायझेशन असतात ते ट्रॅक करतात की तुमच्या इक्विपमेंटची कॅपॅबिलिटी काय काय आहे.
हो.
पण आपण स्वतः डिझाईन केलं, स्वतः इथे प्रोड्यूस केलं तर आपल्या कॅपॅबिलिटी दुसऱ्या कोणाला माहिती नसतात.
हा. हो.
आणि हा सगळ्यात मोठा एक सरप्राईजचा भाग जो असतो वॉरफेअरमध्ये तो आपल्याला एक त्याची कॅपॅबिलिटी मिळते तर आपलं स्वतःचं इक्विपमेंट ची ॲब्सोल्यूट ऍक्सेस आपल्याकडे आहे, डिनायलचे चान्स नाही.
हो.
आणि मग त्याच वेगवेगळ्या प्रकारच्या ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीज आपल्याला घालता येतात.
हो. हो.
हाय लेवल ऑफ कॉम्प्युटेशन आलं, कनेक्टिव्हिटी आली. कारण आज सगळ्यात प्रत्येक आपण क्षेत्रात बघितला तर कनेक्टिव्हिटीमुळे खूपशा गोष्टी सोप्या झालेल्या आहेत.
हो.
आपण संपूर्ण एक ठिकाणी जर आपण जसं एअर डिफेन्सची गोष्ट घेतली तर एका गन किंवा एक गनर जे बघत असेल त्याच्या समोरचं जे काही दृश्य आहे त्याच्याऐवजी संपूर्ण थ्री सिक्स्टी डिग्रीचं जे शेकडो किलोमीटर ची जी संपूर्ण आपल्याला माहिती आहे त्या संपूर्ण भागात काय होत आहे याची जी बॅटलफील्ड ट्रान्सपरन्सी म्हणून जी असते ती आपल्याला वेगवेगळ्या सेन्सर्सनी आज कळू शकते.
हो. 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 हो.
ही जर आपल्याकडे अवेलेबल असेल तर मग आपल्याला कमीत कमी वेपन्सचा वापर करून जे ज्यांना आपण म्हणू का पूर्वीच्या काळामध्ये शेकडो आपल्याला एअर डिफेन्स बुलेटची गरज असेल, आज ते पाच बुलेटमध्ये काम होऊ शकतं.
हं. हो.
आपल्याला हे एक्झॅक्ट कळलं की कुठल्या गन आपण फायर केलं किंवा कुठलं मिसाईल फायर केलं तर त्याला सगळ्यात जास्त चान्स ऑफ सक्सेस आहे.
हो.
हे संपूर्ण ए आय आणि बाकी ज्या संपूर्ण अल्गोरिदम्स असतात सॉफ्टवेअरच्या मागचे त्याच्या दृष्टीने आपल्याला माहिती पडू शकतं.
हो. हो.
आणि हे माहिती आपल्याला एकदा झालं तर मग त्यानंतर आपल्या कमांड कंट्रोल सिस्टम्स ते ऑटोमॅटिकली डिसाईड करतात कुठल्या गननी फायर करायचं किंवा कुठली पर्टिक्युलर अम्युनिशन वापरायचं आणि मग त्याचा इफेक्ट जो आहे तो आपल्याला वेगळ्या प्रकारात मिळतो, जो आपण या युद्धातही बघितला.
हा. हो. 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 सर, अत्यंत महत्वाचा मुद्दा तुम्ही उपस्थित केलाय की खूप मोठ्या प्रमाणामध्ये लार्ज स्केलवरती बदल होत आहेत आणि ते बदल पर्टिक्युलरली मॉडर्न टेक्नॉलॉजीच्या बाबतीत आहेत. तर आपल्याकडे जे काही डिफेन्स इक्विपमेंट्स आहेत, आर्मामेंट्स आहेत, डिफेन्स सिस्टीम्स आहेत वेगवेगळ्या स्वरूपाच्या, तर याच्यामध्ये कुठल्या मॉडर्न टेक्नॉलॉजीज आहेत की ज्या आपण सध्या वापरतोय? पूर्वी आपण बोललं जायचं की परदेशात ही सिस्टीम आहे, ती तिकडे वापरली जाते. इस्रायल गाझामध्ये आयरन डोम नावाची टेक्नॉलॉजी वापरली गेली. पण भारतात जी काही प्रोडक्शन होत आहे तर भारतात अशा कुठल्या ऍडव्हान्स आणि मॉडर्न टेक्नॉलॉजीज आहेत की ज्या सध्या वापरल्या जात आहेत, आपण काय सांगाल?
इनफॅक्ट भारतामध्ये आज कुठलीच गोष्ट नाही जी आपण बनवत नाही. आजच्या दृष्टीने आपण जर टेक्नॉलॉजीचा विचार केला तर आपल्याकडे सगळ्यात कॉम्प्लेक्सच्या दृष्टीने आपण बघितलं तर सबमरीन्स आल्या, तर सबमरीन्स आपण स्वतः डिझाईन करून बनवतो.
हम्म. हो.
वॉरशिप्स आपण स्वतः डिझाईन करून बनवतो.
अरे वा.
फायटर एअरक्राफ्ट जे आहे आज दहा वर्षानंतर आपण वेपन्स इम्पोर्ट करत नाहीये.
हो हो.
तो ज्या ज्या टेक्नॉलॉजीज पाहिजे त्या संपूर्णपणे आज भारतात अवेलेबल आहे. काही गोष्टी आहेत ज्या आपल्याकडे नाही आहेत, ज्यामध्ये आपल्याला धरता येईल का विमानाचं इंजिन जे असतं, एअरक्राफ्टचं इंजिन आपल्याकडे बनत नाही, ते डिझाईन पण इंडियात होत नाही.
हो.
अशा काही गोष्टी आहेत आपल्याला अजून लागतील बाहेरून घ्यायच्या, पण मेजर प्लॅटफॉर्म्स कुठल्याही प्रकारचे प्लॅटफॉर्म्स नाही आहेत की जे आपण भारतात बनवू शकत नाही.
हम्म. हो.
परिस्थिती पंधरा वीस वर्षापूर्वी जेव्हा हे मार्केट ओपन झालं त्यावेळी संपूर्णपणे वेगळी होती.
हो. अच्छा.
वीस वर्षापूर्वीचा काळ असा होता की त्या काळात आपल्याकडे फार थोड्याशा गोष्टी बनायच्या.
हम्म.
वीस ते पंचवीस टक्के भारताला जे लागायचं ते आपल्या भारतात बनायचं, सत्तर ते ऐंशी टक्के आपण इम्पोर्ट करायचो.
हो.
आज परिस्थिती एक्झॅक्टली उलटी आहे.
हो.
पंच्याहत्तर टक्क्याच्या वर आपण भारतात बनवतो आणि पंचवीस टक्क्यापेक्षा कमी.
हम्म. हम्म.
इनफॅक्ट मागच्या वर्षी जर आपण स्टॅटिस्टिक्स बघितलं मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सचं तर एक लाख सत्तर हजारामध्ये फक्त सतरा हजार कोटी आपण एक इक्विपमेंट बाहेरून विकत घेतलंय. तर नव्वद टक्के इक्विपमेंट भारतात बनलेलं आहे मागच्या वर्षी.
हो. हो.
तर ही परिस्थिती आहे का ज्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या इनोव्हेशन आणि आर अँड डीच्या स्कीम आहेत ज्या गव्हर्नमेंटनी आणल्या आणि त्यामुळे छोट्यात छोटा माणूस आज आपल्या इंडस्ट्रीमध्ये आहे आणि मोठ्यात मोठ्या कंपन्या, ते छोटे असो का मोठे असो, वेगवेगळ्या लेव्हलचं काम भारतात आज होतं.
हम्म. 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 हो. हो. हो हो.
एक काळ होता का यावेळी दोन चारशे लोक इंडस्ट्रीमध्ये असायचे का दोन चारशे इंडस्ट्री लिमिटेड होती डिफेन्स इंडस्ट्री.
हो. हो.
आज याच्यामध्ये बारा ते चौदा हजार कंपनी आहे डिफेन्स प्रोडक्शन मध्ये.
हो हो हो.
सो हा सगळा मेजर फरक पडलेला आहे आणि प्रत्येक कंपनी मग आज जी ट्रान्सपरन्सी आहे आर्म फोर्सेस सोबतची, आर्म फोर्सेसना फायटिंगच्या वेळी कुठली जर गॅप असेल त्यांच्या मनात, गॅप ते बोलून दाखवतात आज आणि ते बोलल्यानंतर आणि यासाठी एक फॉर्मलाइज प्रोसेस आहे का त्याला एक नवीन ओपनिंग मिळवून दिलेलं आहे गव्हर्नमेंटनी, त्याला ते म्हणतात की शेअरिंग ऑफ तर त्यांनी प्रॉब्लेम शेअर केले तर मग ज्याला त्याला त्याच्या त्याच्या इनोव्हेशन प्रमाणे, त्याच्या त्याच्या टेक्नॉलॉजी प्रमाणे त्याने जर सोल्युशन ऑफर केलं तर ते सगळ्यात लवकर जो सोल्युशन ऑफर करेल आणि सगळ्यात चांगलं जो ऑफर करेल त्याला ते बनवायची ऑटोमॅटिकली ऑर्डर होते आणि ती ऑर्डर मिळून तुम्ही ते प्रूव्ह केलं तर त्याच्या प्रोडक्शन ऑर्डर मिळतात.
हो. हं. हं. हो. हं. हं.
सो यामुळे काय झालंय का, संपूर्णपणे जे पूर्वीचा काळ होता का एक फक्त पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग गोष्टी बनवायचं आणि ट्रान्सफर ऑफ टेक्नॉलॉजी घेऊन दुसऱ्या देशाची टेक्नॉलॉजी आणून आपण इथं बनवायचो आणि मग आपण जे सगळ्या जगाच्या मागे होतो.
हो हो. हं. हं.
आजची परिस्थिती वेगळी आहे.
हो हो.
आताच्या आपण ऑपरेशन सिंदूर मध्ये बघितलं तर कितीही ड्रोन झाले एनिमीकडून किंवा कितीही मिसाईल झाले तर आपण ते अचूकपणे ते त्यांना टिकवू शकतो आणि डिस्ट्रॉय करू शकतो.
हं. हं. हो. हो. हो.
ही कपॅबिलिटी पंधरा वीस वर्ष वर्षापूर्वी आपल्याकडे नव्हती.
हो. बरोबर.
ही हळूहळू जी आहे निर्माण झाली आणि त्यासाठी सगळ्यात मोठा फरक भारताच्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या आत्मनिर्भर टेक्नॉलॉजीज आहेत, जशी स्पेस रिसर्चच्या थ्रू आपण सॅटेलाइट झाले, सॅटेलाइटच्या थ्रू आपल्याला नेव्हिगेशन मिळतं, आपण कम्युनिकेशन करू शकतो सॅटेलाइटच्या यांनी.
हं. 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 हं.
आणि गेले चाळीस वर्ष भारतामध्ये आपण टीव्ही बघतो तो टीव्ही सॅटेलाइट मार्फत येतो.
हो. हो हो हो.
पण सेम थिंग आपण वापरू शकतो का आपल्याकडे नाविक म्हणून एक सिस्टम आहे ज्याला आपण जीपीएस सिस्टम प्रत्येक आपण फोनवर सुद्धा वापरतो ट्रॅव्हल करताना.
हो.
जीपीएसच्या ऐवजी नाविक वापरला तर आपली ॲक्युरेसी खूप जास्त पटीत वाढते.
हं. हं. अच्छा.
नाविकची ॲक्युरेसी आज आपण एक मीटरच्या खाली गॅरंटी करू शकतो.
हं.
गोष्टींचा जो फरक झालाय का एक सिव्हिलियन पर्पज म्हणून त्या गोष्टी सुरू केलेल्या होत्या की ज्याचा फायदा मासेसना होईल, तो डिफेन्समध्ये पण त्याचा फायदा आहे आज.
हं. हो. हो हो.
दुसऱ्या प्रकारचे सॅटेलाइट तर आपण आज यूज केले की ज्यांनी इमेजिंग होतं स्पेसमधून.
हं. हो.
तर स्पेसमधून इमेजिंग केलं का आपण पूर्वी आपल्याला लिमिटेशन काय असतं, म्हणजे जमिनीवरचं आपण जेव्हा ऑब्झर्वेशन करायचो तेव्हा टेरेन लिमिटेशन्समुळे किंवा तुम्ही टेकडीवर असाल तर तुम्हाला जास्त जागा दिसते किंवा ज्या ठिकाणी तुम्ही आहे तिथून जर तुम्ही एक पन्नास मजल्याच्या बिल्डिंग मध्ये गेले तुम्हाला जास्त परिसर दिसतो.
हं. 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 हं.
नाव हेच जर आपण म्हटलं मी जर दोनशे किलोमीटर वर गेलो तर मग आपल्याला सॅटेलाइट मधून त्याची जास्त क्लॅरिटी आणि इमेज जास्त क्लिअरली मिळते.
हो. हो.
आणि हे मिळाल्यामुळे आपली अॅक्युरेसी ऑफ जी टार्गेटिंग आहे नाविक सारख्या सिस्टम आणि ऑब्झर्वेशनची कपॅबिलिटी या मिक्स केल्या तर आपण आपल्या प्रत्येक वेपनला ती कपॅबिलिटी देऊ शकतो की जे ऍडव्हान्स कॉम्प्युटेशन करून ए आयचा वापर करून ते अॅक्युरेटली कसं काय डिस्ट्रॉय करायचं जे
हं. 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 हं.
हो.
इन्कमिंग ऑब्जेक्ट आहे हे.
हो.
आणि मग याचे वेगवेगळ्या प्रकारचे लेयर्स, एक शॉर्ट रेंजचा लेअर असतो दोन ते अडीच किलोमीटरचा, मग दहा ते पंधरा किलोमीटरचा एक लेअर आला, म्हणजे एनिमी किती जवळ आला त्याप्रमाणे आपण त्यांना डिस्ट्रॉय करू शकतो आणि दूर दूर सगळ्यात दूर दोनशे तीनशे किलोमीटरवर आपण डिस्ट्रॉय करू शकतो.
हो. हो.
तर वेगवेगळे लेयर्स जे आहे ही कपॅबिलिटी भारताने या पिरियडमध्ये जी आत्मनिर्भर टेक्नॉलॉजी यूज करून जी बनवली आहे, त्यामुळे आपण बघतो का आज चारशे रिक्वायर्ड जरी ड्रोन आले तर आपण ते संपूर्णपणे उद्ध्वस्त करू शकतो.
हो. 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 हो, खरंय. सर, आपण आता उल्लेख केला पर्टिक्युलरली ड्रोनचा, तर आता आपण बघितलं ऑपरेशन सिंदूरमध्ये तर ड्रोन, अनमॅन्ड व्हेकल, म्हणजे पूर्वी बंदुका, तोफा, रणगाडे ही पारंपरिक युद्ध होतं. आता हे लार्ज स्केलवरती थोडं अपग्रेडेड वॉरफेअर झालेलं आहे, म्हणजे अत्याधुनिक स्वरूपाचं युद्ध आपल्याला बघायला मिळालं. तर या नवी हे जे तंत्रज्ञान आहे, युएव्ही असेल, ड्रोन असेल, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
की पूर्वीचा काळ होता का आपण जेव्हा युद्ध म्हटलं का दोन माणसं हातामध्ये तलवार घेऊन किंवा भाला घेऊन एकमेकांच्या समोर उभे राहून एकमेकांना बघून ते एकमेकाला मार मारायचे किंवा हे करायचे.
हो. युद्ध करायचे.
हा भाग कम्प्लिटली चेंज झाला आणि आजचा जो कॉन्सेप्ट आहे वॉरफेअर मध्ये तो आहे का रिमोट, म्हणजे तुम्ही माणूस कमीत कमी वापरायचा, मशीन जास्तीत जास्त वापरायच्या आणि जितकं जास्त दूर तुम्ही वॉरफेअर करू शकाल तितकं तुम्ही सेफ आहात.
हो. हो. हा.
एक तर माणूस, man is not at risk. दुसरी गोष्ट, माणूस सेफ करून आपण दूर जितकं दूर युद्ध केला ते आपल्या परिसरात होत नाही, मग दुसऱ्याच्या परिसरात होतं.
हो. हो.
हा संपूर्ण भाग जो आहे हा जसं जशा टेक्नॉलॉजी ऍडव्हान्स झाल्या आणि जशी जशी आपण बॅटल फील्ड ट्रान्सपरंटली बघू शकतो त्याप्रमाणे आपल्याला कॅपॅबिलिटीज मिळतात.
हो. हो. हो.
यामध्ये एकतर मिसाईल झाले किंवा मग फ्लाईंग ऑब्जेक्ट आले. फ्लाईंग ऑब्जेक्ट मध्ये पूर्वी आपल्याकडे फक्त एअरक्राफ्ट आणि हेलिकॉप्टर्स माहिती होते, पण ते मोठे असायचे.
हो. हो.
तेव्हा छोट्या स्केलला जर सेम गोष्ट बनवली तर एअरक्राफ्ट छोटं बनवलं किंवा हेलिकॉप्टर छोटं बनवले किंवा मग एक रोटरच्या ठिकाणी मल्टिपल रोटर वापरून हे सगळे ड्रोनच्या प्रकारामध्ये मानलं जातं. ड्रोन हा एक पर्टिक्युलर इक्विपमेंट नाही आहे.
हो.
क्वाडकॉप्टर जे आपण साध्या व्हिडिओग्राफीसाठी वापरतो तो सुद्धा क्वाडकॉप्टरच झाला.
हो.
आणि चोवीस ते चोवीस ते अठ्ठेचाळीस तास, बहात्तर तास एअरमध्ये राहू शकणार ड्रोन जो आहे तो सुद्धा ड्रोनच आहे.
हो.
जे खूप मोठ्या साईजचे का जे स्वतःच्या वजनाच्या वर एक छोटासा कॅमेरा का आजकालच्या कॉम्बॅट व्हेकल्स मध्ये तुम्ही त्यामध्ये मोठमोठ्याले वेपन्स नेऊ शकता आणि त्याची संपूर्ण टार्गेटिंग कपॅबिलिटी ड्रोन मध्ये ॲट that age compute लेवलला आपण ती नेऊ शकतो.
हम्म. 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 अच्छा.
ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यामध्ये ड्रोन जरी आपण एक कोलोकियली सिंगल वर्ड जरी वापरला तरी पण इन रियालिटी त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या टाईपचे, वेगवेगळ्या साईजचे आणि वेगवेगळ्या पेलोड कपॅबिलिटीचे इक्विपमेंट येतात.
हो. हम्म. हम्म. अच्छा.
यामध्ये काय होतं का, छोटं क्वाडकॉप्टरचा आपण जर वापर केला तर त्याचे लिमिटेशन्स असतात, काय हाईटला जाऊ शकेल.
हम्म. हम्म.
मोठं वापरलं तर ते अजून जास्त हाईटला जाऊ शकतं, ते जास्त दूर जाऊ शकतं.
हो हो हो.
जास्त दूर गेलं तर तुमचे कंट्रोल चालत नाही, मग तुम्हाला सॅटेलाइट कंट्रोल लागतात त्याला.
बरोबर.
जर बियॉन्ड व्हिज्युअल रेंज ज्याला आपण म्हणतो का शंभर दोनशे किलोमीटरच्या वर पुढे गेलं आपण ते बघू शकत नाही.
हम्म. बरोबर.
बघू शकत नाही तर तुमच्या कमांड पोहोचणार नाही. मग आपण इथून कमांड जर सॅटेलाइटला पाठवली आणि सॅटेलाइटवरून रिफ्लेक्ट करून त्या ड्रोनला पाठवली, मग ते आपण दुसरीकडे कुठेही किती अंतरावर ते कंट्रोल करू शकतो.
हो. हम्म. हो.
तर या सगळ्या टेक्नॉलॉजी ज्या आहे या हळूहळू डेव्हलप झाल्या आणि त्या आपण सुद्धा डेव्हलप केल्या.
हो हो हो. सर, तुम्ही म्हटलात बरोबर, या सगळ्या प्रक्रियेमध्ये सॅटेलाइटचा वापर युद्धामध्ये प्रत्यक्ष ही पण आता सुरुवात झालेली आहे. तर त्याला जोडून असा प्रश्न निर्माण होतो की आत्ताचं जग हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, तर ए आयचा जो वापर आहे तो नेमका डिफेन्स प्रोडक्शन मध्ये कशा पद्धतीने होतोय, किती प्रमाणात होतोय आणि यापुढील काळामध्ये आपण त्याच्याकडे कसं बघतात?
ए आयचा वापर कुठलाही भाग नाही डिफेन्सचा ज्याच्यामध्ये ए आय आपण आज वापरत नाही.
अच्छा.
सगळ्यात सोपी गोष्ट, तुम्ही जेव्हा एक इमेज बघत असाल पुढे, पण आपल्याला माहिती आहे का वॉरफेअरमध्ये कॉमोफ्लॅजिंग वापरलं जातं, म्हणजे आपल्याला स्वतःला कमीत कमी आपण दिसू यासाठी काय करायचं.
हो. हम्म. हम्म.
यासाठी वेगळ्या प्रकारच्या कलर स्कीम्स वापरल्या जातात. का आपला जो टँक आहे तो टँक ॲटमॉस्फिअर मध्ये मर्ज होऊन जातो.
हम्म, हम्म, हम्म.
सोल्जर जो आहे तो झाडांचे पानं वगैरे सगळे किंवा वेगळ्या प्रकारचे रंग लावून तो जंगलामध्ये मिक्स होऊन जातो.
हम्म. हो.
ना या गोष्टी जेव्हा असतात तेव्हा ती इमेज आपण डोळ्यांनी बघतो किंवा ए आय मधून ती अनालाइज करून जर आपण बघितली तर आपल्याला ती इमेज एनहान्स होऊन मिळते.
हम्म. हो.
का कारण त्या माणसांच्या किंवा इक्विपमेंटमध्ये there is a different level of heat as compared to the background heat.
हम्म. हम्म. अच्छा.
आणि ही जर आपण त्यामध्ये साधी इमेज प्लस इन्फ्रारेड इमेज जर त्यात आपण मिक्स केली आणि एक कॉम्पोजिट पिक्चर जर निर्माण केलं तर आपल्याला कळतं की हे बॅकग्राऊंड नाही आहे, या ठिकाणी काहीतरी वेगळं आहे.
हम्म. हो. हम्म. हम्म.
आणि त्यामधून आपल्याला साधं इमेज प्रोसेसिंगचा उदाहरण दिलं.
हो हो हो.
हीच गोष्ट वेगवेगळ्या लेवलमध्ये आपण एआयचा आज वापर करतो.
हम्म. अच्छा.
प्रत्येक ठिकाणी जेव्हा आपण साधी बुलेट जे आज फायर करतो, तर बुलेट फायर करतो म्हणजे एक अतिशय हाय व्हेलॉसिटीने जाणारी गोष्ट, एक किलोमीटर पर सेकंड या स्पीडने जाणारी गोष्ट.
हम्म. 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 हो.
तर स्पीड जितकी जास्त असेल तसे ऍटमॉस्फिअरमध्ये जितके जास्त लेयर्स असतील तितके जास्त लेयर्स मध्ये त्यामध्ये डिफ्लेक्शन्स होत जातात, ज्याला आपण म्हणतो रिफ्रॅक्शन.
हम्म. हो. हम्म.
सूर्याचे किरण जेव्हा येतात तेव्हा आपल्याला जेव्हा सूर्य उदयाच्या आधी आपल्याला अर्धा सूर्य दिसायला सुरू होतो, ज्याला आपण म्हणतो का सूर्य उगवणार आहे.
हम्म. हो.
किंवा संध्याकाळ झाली तर सूर्य ऍक्च्युअली खाली गेलेला असतो पण तो आपल्याला वर दिसतो, कारण मल्टिपल लेयर्सचं जे रिफ्रॅक्शन आहे.
हम्म. बरोबर.
तसंच हाय व्हेलॉसिटी ऑब्जेक्टचं सुद्धा रिफ्रॅक्शन होतं ऍटमॉस्फिअरमध्ये.
हम्म.
मग हे प्रेडिक्ट कसं करायचं,
हम्म. हम्म.
त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या पॅरामीटर्स लागतात, नुसती व्हेलॉसिटी नाही.
हो.
ऍटमॉस्फिअरिक वेगवेगळ्या लेयर्समध्ये ह्युमिडिटी काय आहे, टेम्परेचर काय आहे, डेन्सिटी व्हेरिएशन काय आहे.
हो. हो.
हे संपूर्ण एक वेळी कुठल्याही कॉम्प्युटरला कॉम्प्युट करण्यासाठी आपल्याला ए आय ची मदत लागते.
हम्म. हो.
आणि हे संपूर्ण जर आपण केलं तर मग आपल्याला कमीत कमी नंबर ऑफ बुलेट्सची गरज भासू शकते, किंवा पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या बुलेटमध्ये आपण एनिमीचा टार्गेट जे आहे ते किल करू शकतो.
हो. हम्म. हो.
हा जो प्रकार आहे, कुठल्याही प्रकारची फायर कंट्रोल सिस्टम आज बिना ए आय ची बनत नाही, कुठल्याही प्रकारची कमांड कंट्रोल सिस्टम बनत नाही.
हो.
ऑटोमॅटिक टार्गेट अलोकेशन एका वेपन आणि टार्गेट, तर त्या टार्गेटला डिस्ट्रॉय करायसाठी कुठलं वेपन is most capable, किंवा कमीत कमी खर्चामध्ये आपण त्याला किंवा कमीत कमी डिस्ट्रक्शन करून किंवा कोलॅटरल डॅमेज होईल या दृष्टीने आपण कसं त्याला टार्गेट करायचं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यामध्ये याचा आज भरपूर वापर होतो.
हम्म. हो. अच्छा. हम्म. हो. ओके सर, आणि शेवटचा एक महत्वाचा प्रश्न की ऑपरेशन सिंदूरची सध्या सगळीकडे चर्चा आहे, जगभरातून त्याची दखल घेतली जाते, तर संरक्षण सामग्रीचं उत्पादन करणाऱ्या उद्योगांचे प्रतिनिधी किंवा त्या क्षेत्रातले तज्ज्ञ म्हणून तुम्ही या ऑपरेशन सिंदूरकडे कसे बघतात? तुमची वेगळी काय निरीक्षणं आहेत की जी आपण आवर्जून सांगू शकाल?
सगळ्यात महत्वाची गोष्ट ऑपरेशन सिंदूरमुळे आज संपूर्ण जगाचं लक्ष यांनी वेधलेलं आहे का सगळ्यांना माहिती आहे का वीस वर्षापूर्वीचा भारत जो आहे त्याच्याकडे कपॅबिलिटीज नव्हत्या.
हम्म.
भारत त्या काळामध्ये वीस वर्षापूर्वी पण वर्ल्ड लार्जेस्ट इम्पोर्टर झालेलो होतो. आणि आज अजूनही आपण भारतात जर बघितलं तर डिफेन्स इम्पोर्टच्या दृष्टीने आपण पहिल्या चार नंबरमध्ये येतो.
सो जगाची ही अशी अझम्पशन आहे का भारत हा इम्पोर्ट करून त्याच्यावर संपूर्णपणे आपली युद्ध आणि लढाईचे जे आहे कॅपॅबिलिटीज त्या त्यावर अवलंबून आहे. ऑपरेशन सिंदूरने हे दाखवून दिलंय का भारत फार मोठा पुढे गेलेला आहे आणि भारताकडे एक जी कॅपॅबिलिटी आहे ती फक्त प्रोडक्शन कॅपॅबिलिटी नाही तर स्वतःची डिझाईन डेव्हलपमेंट आणि इंडिपेंडंट एक जे थिंकिंग लागतं ते आज भारतामध्ये आहे. ज्या कॅपॅबिलिटीज आपण प्रूव्ह केल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये, perfect targeting of simultaneously multiple targets.
हो
आपल्याकडे काही आयरन डोम नाहीये, पण इस्रायलचा आयरन डोम सुद्धा जितके टार्गेट एका वेळी हँडल करू शकतं त्यापेक्षा भारताने आज दाखवलेलं की आम्ही जास्त टार्गेट हँडल करू शकतो.
हो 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 हो
तर ह्या कॅपॅबिलिटी जगासाठी आहे का it's an eye opener to the world. तर भारताच्या दृष्टीने किंवा भारताची संरक्षण सामुग्री बनवणाऱ्या कंपन्या म्हणा, सो सो या प्रकारच्या ज्या संपूर्ण जगाच्या भारताकडे बघण्याचा जो दृष्टिकोन होता तो पूर्णपणे बदलला आहे आणि ती कॅपॅबिलिटी आज सगळ्या इंडस्ट्रीजनी मिळून एक भारताला जी मिळवून दिली आहे, यामध्ये सगळ्यात मोठा भाग डिफेन्स रिसर्चचा आहे.
हा हो हो अरे वा.
त्यामध्ये सगळ्यात मोठा भाग आपल्या मोठमोठ्या कंपन्या ज्या आहेत भारतामध्ये त्यांनी मिळवून दिलेला आहे.
हो हो
आणि हे भारताच्या दृष्टीने आज सुरू आहे आणि हे सुरू राहणार आहे, कारण आपल्याला एका वेळी जर छोटी मोठी कारवाई आपल्याला करायला लागली जी सिंदूरच्या आपण केली, पण त्यापेक्षा पुढे आपल्याकडे संपूर्ण नेबरहुड आपली जी आहे ती सबल नसल्यामुळे आपल्याला स्वतःच्या भरोशावर त्यांचा मार्ग पुढे शोधायचा आहे.
हो हं. हं. हो खरंय सर. ऑपरेशन सिंदूर आपल्या सैन्य दलांनी बजावलेला खूप मोठा पराक्रम, आपल्याला मिळालेलं यश आणि त्यानिमित्ताने या क्षेत्राच्या संदर्भात होणारी जी काही मोठ्या प्रमाणात चर्चा आहे त्यामध्ये शंका कुशंका आणि अनेक प्रश्न जे निर्माण झाले होते, तर आपल्या या मुलाखतीमधून मला असं वाटतं की श्रोत्यांना एक वेगळा पैलू कळालेला आहे आणि खरी अधिकृत माहिती पण त्यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे. आपण वेळात वेळ काढून आकाशवाणीला मुलाखत दिली आणि आपल्याकडील माहिती आपण श्रोत्यांपर्यंत पोहोचवली, त्याबद्दल मी नाशिक आकाशवाणीचे आपले आभार मानतो सर. खूप खूप धन्यवाद.
Thank you. धन्यवाद. धन्यवाद भावेश.